Arkade Developers या कंपनीचा IPO गुंतवणुकीसाठी खुला झाला आहे. तर या IPOमध्ये अर्ज करायचा का, फक्त लिस्टिंग गेनसाठी करायचा का लाँग टर्म गुंतवणूकही याच्यामध्ये ठेवायची, तर या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी कंपनीच्या व्यवसायाच्या संदर्भातल्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. एक एक करून आपण त्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावर आपण कशी गुंतवणूक करायची ते ठरवायचं, ते आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिला मुद्दा आहे कंपनीचं बिझनेस मॉडेल. तर कंपनीच्या नावातच आहे डेव्हलपर्स, याचा अर्थ ही जी कंपनी ही बिल्डर आहे. तर बिल्डरचं बेसिक मॉडेल काय असतं की जागा घेणे, त्याच्यावर बांधकाम करणे, ते प्रोजेक्ट विकणे आणि मध्ये जे काही समजा 3000 रुपये पर स्क्वेअर फूट खर्च आला तर ते 6000 रुपयांनी विकतात. मधला जो 3000 रुपये तो त्यांचं मार्जिन असतं. ते एक एक प्रोजेक्ट आहे 100-100, 200-200, 500-500 कोटीचे असतात. त्याच्यामुळं रिअल इस्टेटमध्ये जर यश मिळालं तर कंपनी खूप मोठी होऊ शकते. तर या कंपनीच्या बाबतीत काय की फक्त मुंबईवर केंद्रित कंपनी, म्हणजे फक्त यांचे प्रोजेक्ट जे आहेत ते मुंबईमध्ये आणि तेही जास्त करून उपनगर जे आहेत म्हणजे ठाणे, पनवेल वगैरे अशा भागामध्ये जिथं नवीन एरिया कुठंतरी डेव्हलप होतोय अशा ठिकाणी ते प्रीमियम प्रोजेक्ट करतात. तर प्रीमियम म्हणजे काय की समजा आपल्या आजूबाजूला एक 10 स्कीम अशा आहेत की तिथं 5000 रुपये प्रति स्क्वेअर फूट रेट आहे. तर हे काय करतात की थोडंसं महाग ठेवतात, 5500, 6000 रुपये, पण क्वालिटी चांगली देतात, ॲम्युनिटीज देतात. त्याच्यामुळे ह्यांचं थोडंसं महाग असलं तरी प्रोजेक्ट विकले जातात. प्लस ह्यांचं बिझनेस मॉडेल असं आहे की म्हणजे रिअल इस्टेटमध्ये दोन प्रकारे व्यवसाय करतात. एक व्यवसाय असा आहे की स्वतः जमीन घ्या, त्याच्यावर बांधकाम करा, विका आणि पैसे कमवा. दुसरं मॉडेल काय की रिडेव्हलपमेंट, जिथं कुठंतरी सोसायटी आहे, 2 मजली 3 मजली बिल्डिंग आहेत, तिथं जर रिडेव्हलपमेंटला गेले तर मोठ्या बिल्डिंग बांधून सध्याच्या जे रहिवासी आहेत त्यांना मोठं घर देता येतं आणि उरलेले पैसे जे आहेत, उरलेले फ्लॅट्स आहेत ते बिल्डर विकू शकतो. तर कंपनीचं मॉडेल असं आहे की 50-50 आहे, म्हणजे अर्धा बिझनेस त्यांचा रिडेव्हलपमेंटचा आहे, अर्धा बिझनेस नवीन प्रोजेक्ट्स आहे. मागच्या 7 वर्षात कंपनीने साधारण 1200 फ्लॅट लॉन्च केलेत, त्याच्यापैकी 90% त्यांनी विकलेत. म्हणजे याचा अर्थ लॉन्चही करतायत आणि विकलेही जात आहेत. तर मुंबईचं मार्केट तसं मागच्या 5-7 वर्षात फारसं चांगलं नव्हतं, पण मुंबईची खासियत अशी आहे की एकदा माणूस मुंबई म्हणण्यापेक्षा पुणे मुंबईसारखे शहर आहे, तिथं जर एकदा माणूस आला, शिक्षणासाठी आला किंवा नोकरीसाठी आला, सहसा तो परत जात नाही, कारण का त्याला तिथं रोजगाराच्या संधी आहेत. एकदा तो तिथं जर राहायला आला तर मग शेवटी काही दिवस आपण भाड्याने राहतो, पण शेवटी रेंट तरी किती दिवस भरणार असं माणूस विचार करतो आणि मग तो स्वतःचा फ्लॅट काहीतरी करून इकडनं तिकडनं पैसे जमा करून खरेदी करतो. मुंबईमध्ये फ्लॅट महाग आहेत, पण शेवटी घेण्याशिवाय काही पर्याय नाही. तर लोकांची मजबुरी आहे, त्याचा या Arkade Developers यासारख्या कंपन्यांना फायदा आहे, कारण का त्यांचा बिझनेसच घरं विकण्याचा आहे. 410 कोटीचं भांडवल कंपनी जमा करणार आहे IPOच्या माध्यमातून. सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की हा पूर्ण फ्रेश इश्यू आहे, म्हणजे याचा अर्थ ऑफर फॉर सेल नाही आहे. प्रमोटर शेअर्स विकून पैसे प्रमोटरकडे येणार नाही आहेत, तर हे सगळे पैसे जे आहेत ते कंपनीच्या अकाउंटला येतील आणि कंपनी त्यांचे जे काही पर्पज आहेत, त्या उदाहरणार्थ कर्जाची परतफेड असेल किंवा नवीन प्रोजेक्टसाठी जमीन घ्यायची असेल, सध्या चाललेले प्रोजेक्ट आहेत त्याच्यासाठी वर्किंग कॅपिटल असेल, तर सगळा जो पैसा आहे, सांगण्याचा मुद्दा असा आहे की सर्व जे काही आपले पैसे आहेत ते सगळे कंपनीच्या बिझनेससाठी वापरले जाणार आहेत, ऑफर फॉर सेल नाही आहे. तर अशा IPO फार कमी असतात, त्याच्यामुळे ही या IPOची एक चांगली गोष्ट आहे. कंपनीचा बिझनेस मॉडेल आपण बघितलं. आता कंपनीचं जे IPO आहे, IPO संदर्भात काही महत्त्वाची माहिती आपल्याला पाहिजे. तर सगळ्यात आधी किंमत 121 ते 128 रुपये याचा प्राइस बँड आहे. 110चा लॉट म्हणजे साधारण 14,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपल्याला करावी लागेल. 16 ते 19 सप्टेंबरपर्यंत IPO खुला राहील. 20 सप्टेंबरला आपल्याला कळेल की अलॉटमेंट झाली का नाही. रिफंड जर समजा IPO allot झाला नसेल तर पैसे आपल्याला रिफंड येतील 23 सप्टेंबरला. जर अलॉट झाला तर शेअर्स क्रेडिट होतील डीमॅटमध्ये 23 सप्टेंबरलाच. लिस्टिंग होणार आहे 24 सप्टेंबरला. आता या IPO संदर्भातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे कंपनीची आर्थिक कामगिरी. रेव्हेन्यूचा जर विचार केला तर मागच्या आर्थिक वर्षात कंपनीने 224 कोटींचं रेव्हेन्यू केला होता. त्याच्या बदल्यात त्याच्या पुढच्या आर्थिक वर्षात 635 कोटींचा केला, म्हणजे साधारण 2.5 पट वाढ झाली. पण रिअल इस्टेटचं मॉडेल असं आहे की त्याच्यामध्ये काही रेव्हेन्यू रिकग्नाईज करायचे काही रूल्स असतात की एवढा एवढा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावरच तुम्ही रेव्हेन्यू रिकग्नाईज करू शकता. त्यामुळे ते जो रेव्हेन्यू आता दिसतोय की एकदम 2.5 पट वाढला आहे, तो काही कायम तसा त्या पद्धतीने वाढणार नाही. रिअल इस्टेटचा हा प्रॉब्लेम आहे की कमी जास्त कमी जास्त होऊ शकतो, पण ओव्हरऑल ग्रोथ आहे ते महत्त्वाचं आहे. 635च राहील का कमी होईल का वाढेल ते सांगणं अवघड आहे. प्रॉफिटही साधारण 51 कोटीचा होता, तो आता 122 123 कोटी झाला आहे. डेट टू इक्विटी 0.21 आहे. म्हणजे रिअल इस्टेटमध्ये हाच एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. एक सगळ्यात पहिलं काय असतं की पॉलिटिकल लिंकेजेस असल्याशिवाय व्यवसाय करणं या त्याही मुंबईसारख्या मार्केटमध्ये तर अवघड आहे. आता कंपनी एवढं मोठं काम करते म्हणजे कुठंतरी काहीतरी त्यांचे लागेबंदे असतील. आणि दुसरं महत्त्वाचं असतं की कर्ज कमी पाहिजे. जर एखादा प्रोजेक्ट DSK वगैरे असे उदाहरणं आपल्याकडे आहेत, कर्जाच्या सापळ्यात जर अडकले तर कंपनी पूर्ण बुडू शकते, त्या केसमध्ये आपलं भांडवल पूर्ण शून्य होऊ शकतं. तर डेट टू इक्विटी 0.21 आहे, म्हणजे मॅनेजेबल आहे. त्यात आता या कंपनीला IPOचे पैसे मिळणार आहेत तर ते थोडं कर्ज अजून कमी होऊ शकतं. रिटर्न ऑन इक्विटी 46%, PE साधारण 19 ते 20च्या दरम्यान आहे, रिझनेबल आहे. 128चा हायर बँड जरी आपण पकडला तर 128 रुपयावर 86 रुपये ग्रे मार्केट प्रीमियम मिळतोय सध्या. तो कमी होऊ शकतो, वाढूही शकतो, पण सध्याच्या GMP नुसार लिस्टिंग गेन याच्यामध्ये 67% मिळू शकतो. शेवटच्या दिवशी कितपत ओव्हर सबस्क्राईब होतोय, GMPचा ट्रेंड काय वाढतोय कमी होतोय ते बघून कमीत कमी लिस्टिंग गेनसाठी तरी या IPOमध्ये अर्ज आपण करू शकतो. लॉंग टर्ममध्ये करायचं का नाही तो तुमचा कॉल आहे, कारण का हा बिझनेस माझ्या मते रिस्की आहे. रिअल इस्टेट बिझनेस हा रिस्की आहे. त्याच्यापेक्षा हाऊसिंग फायनान्स किंवा टाईल्स किंवा होम डेकॉर अशा टाईपच्या बिझनेसमधून रिअल इस्टेटमध्ये एक्सपोजर घेणं कधीही चांगलं, डायरेक्ट रिअल इस्टेट डेव्हलपर घेण्यापेक्षा. पण शेवटी चॉईस तुमचा आहे. कमीत कमी लिस्टिंग गेनसाठी तरी याच्यामध्ये आपल्याला नक्कीच संधी आहे.